हॅलो गाईज, बघा आज आमची अक्का काय भाजते. अक्का काय भाजते अक्का तू?
धने मसाला बनवायचा ना आपल्याला आता.
मिरचीचा?
मिरचीचाच मसाला असतो ना.
हो. मग मसाला बनवून आपण ते ते खाणार.
मग खाणार नाही तर का फेकणार का आपण ते सगळा?
पण ते कशासोबत खायचं? भाकरी कशासोबत असतं?
तिकडे एक आहे, एक आहे, पराती खाली
आणि आणि बघा आमची आई इथं बसली आहे.
भाजलं का ते?
अक्का अक्का इथं भाजतीये.
धने.
धने आता भाजतीये. मग आता पूर्ण अर्धा धने भाजून राहिले, अजून भाजायचे आहेत आपल्याला. इथं आहेत ते धने.
इथं आहेत ते धने.
हा.
इकडून ये, बस करत, इकडून ये.
बघा कसं भाजलंय.
चालू करायचं.
अक्का स्टॉपच आहे ना?
हा.
तू हे काय भाजते आता?
आता हे मिरच्या भाजते बाबा, लय खोकला यायला लागलाय मला आता ह्याचा मिरच्यांचा.
हो, आपण मिरचीची पण भाजी बनवू शकतो खायला.
आपण सगळ्याचीच भाजी बनवू शकतो. तिकडे हो, तुला खोकला येईल तिकडून बघ लांबून कर व्हिडिओ.
हो आई, हे पकड.
त्या टोपलीत टाकून आई.
हे बघा इथं पण मिरच्या मिरच्या पडलेत, इथं पण आहेत. अजून हे मिरच्या जे आहेत ना ते पण आपल्याला भाजायचे. हो ना का?
ये.
पण ह्याला भाजायसाठी 2 दिवस लागन.
कशाला 2 दिवस लागेल, आता होत्यात भाजून 10-15 मिनिटं.
10-15 1 तास लागन वाटतं आता.
मग
किती मिरच्या आहेत आणि ते टोपलं बघा, ते ते कसं होणार? अरे आता तू धर, तू धर चोर जरा.
काय नाही, बस झालं. भाज बघितलं ना भाजल्याला. <laughs> डन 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 डन. बघितलं, दिसलं त्यांना भाजायला मी.
झालं.
ही सगळे मसाले आहेत आपले अख्खे खडे मसाले, हे पण सगळे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आता सगळे. हे बघा, आणि ते एवढं खोबरं अर्धा किलो असेल एवढं वाटून आणले, थोडं त्याला पण भाजायचंय. तर हे चला, हे मसाले सगळे भाजून घेऊया आपण. मिरच्या झाल्यात भाजून, ते बघा तिकडे वरती ठेवल्यात मिरच्या, कांदा, धने सगळं भाजून झाले. ते दिसतंय का? जाऊन दाखवते बाई. ते बघा, खोकला येऊन येऊन बेजार झाले. हे बघा, एवढा झाला कांदा एकदम मस्त पापडसारखा कुडकुडीत झालाय. आणि मिरच्या एवढ्या त्या आणि खाली एक आहे. एवढा झालाय भाजून, आता तेवढा भाजायचा, भाजून मग कुटून आणायचा. चला तर आता हे भाजते मी, पुढे व्हिडिओ बघत राहा आमचा.
तिका चटका लागन बरं का त्याचा. काढ भाजलं ती करपून दिलाई.
चिकू त्यात ते टाकू नको. चला हे झालंय भाजून, आता ह्याला काढते.
बदाम टाकतोय.
आता दाखीलाच ना मसाला मागा एकदा सगळा. जाळ आहे खाली त्याच्या.
हे दोन्ही पण टाकलेत फुलं, सेम दिसतेत पण हे वेगळे आहेत आणि ही वेगळी आहेत. ह्याला जास्त वास आहे आणि ही महाग पण जास्त आहे. चला हे खोबरं भाजून घेते, एवढं असं लाल लाल भाजायचं मस्त एकदम असं.
काय करते गाण्या, काय करते?
त्यांना लई मज्जा येईल. हे बघा तिकडे बघा, लेकर बघा नुसती येड्यावणी करते ती, नुसती माकडावणी ती पोरगी तिथे बघा दिसती का कशी माकडावणी खेळती तिकडे.
इथं इथं सामने सामने देखो सामने.
जिथं जाईन तिथं महाग येते ती. चाळ फुकू का? चला झाल्या मिरच्या, मसाला भाजून झालेला आहे सगळा. आता कुटुराला न्यायचा. आता किती किलो होते तुम्हाला सांगते मी नंतर. 10 किलोचं प्रमाण तर होईलच. आता आई आमची लागली गोळा करायला सगळं ठेवून द्यायला. चला हां, बाप्पा सांगायले तर अनुच्या करामती सांगायला लागलेत पोरगी काय करते दिवसभर. मसाला कुटून एवढा झालाय, कमी झाला ह्यावेळेस. कसं बोलायला लागली मधी मधी, काय गप्पा मारती तू, मला पण बोलू दे ना थोडं, होय का? पंखा बंद करू दे ना, माझ्या डोळ्यात जायचं बाई.
मग तिकडं पण आ ऊ चालू आहे. तर गेल्या वर्षी चांगला 9.5 की 10 किलो झालता, 9.5 10. त्यावेळेस फक्त 7.5 किलो झालाय. आणि मला तर वाटतं ना मसालेवाल्यानीच काढून घेतलाय माझा मसाला. समोर कुठला आणि त्याने तिकडे नेला ना दळायला तेव्हा. तर आता सांगा कोणी कोणी केलाय मसाला. सगळे उन्हाळ्याची कामं. आमच्याकडे तर पाऊस पडायला लागलाय, आबळ यायला लागले. हे झालं हाता बाजूला काम एकदा. म्हणजे ह्यो कांदा कुठलाच नाही त्यांनी. कांदा पण ना मिक्सरला फिरून न्याय पाहिजे होता बारीक जरा आबडधोबड. ते खोबरं कसं नेलं तसं. आणि सुकवलेला तळलेला कांदा होता एकदम असा. काळा मसाला आहे आमचा ह्यो. मटन मच्छी नंबर 1 होती आमच्या ह्या मसाल्यात. सायलीला नाही आवडत. आवडते मग बोल. मुकी झाली. हा, ही एक बरणी ती एक बरणी भरली तरी बास होईल. वर्षभर जाईन असं वाटत नाही आता हे मसाला एवढा, कारण 2 किलो कमी झालाय. 10 किलो तर लागत आहे वर्षाला आम्हाला. तर चला सांगा कोणाचा झालाय करून कोणाचा नाही. भरून टाकते आता एवढा. Bye, take care. English भाषा, इंग्लिश भाषा. <laughs> सबस्क्राईब शेअर करा म्हण की.